जेजुरीच्या खंडेरायाला साकडं घालून राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेला हा धनगर समाज बांधव या महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करतोय की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनादत्त अधिकाराला या धनगर जमातीस एस टी आरक्षण दिलंय, परंतु गेल्या अठ्याहत्तर वर्षामध्ये इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं आणि नालायक राज्यकर्त्यांनी या संविधानिक अधिकारापासून धनगर जमातीला वंचित ठेवलंय. आता तुम्ही या आरक्षणाची अंमलबजावणी करा, नाहीतर तुम्हाला तुमच्या खुर्च्या खाली कराव्या लागतील. महाराष्ट्रातल्या तमाम धनगर बांधवांना या ठिकाणी विनम्र आवाहन आहे, नम्र विनंती आहे की आपण सुद्धा या लढ्यामध्ये सामील व्हावं, कारण हा लढा एकट्याचा नाही. मी नेहमी सांगत असतो, एकाने काहीही होत नाही, एकीने काहीही होऊ शकतं. म्हणून आपण हा सर्वांचा लढा आहे. हा लढा तुमच्या माझ्यासाठी नाही, तर आमच्या लेकरांच्या भविष्यासाठी आहे. जे नुकसान गेल्या अठ्याहत्तर वर्षामध्ये या आरक्षणामुळे आमचं झालं, त्या आरक्षणाची अंमलबजावणी करून घेण्याची हीच वेळ आहे. म्हणून कोणी कोणत्याही पक्षाचे असा, कोणत्याही संघटनेचे असा, आपल्याला या लढ्यामध्ये सामील व्हावं लागेल. बांधवांनो, जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला मरायचंय. तुम्ही जगता कशासाठी हे ठरवण्याची ही निर्णायक वेळ आहे. आणि आता जर आम्ही कुण्यातरी पक्षासाठी, कोणाच्या तरी संघटनेसाठी, कुण्यातरी नेत्यासाठी जगून मरणार असू तर आपल्या जिंदगीवर थू. म्हणून खंडेरायाच्या या पावन नगरीमध्ये हा बेल भंडारा कपाळी लावून आम्ही एक शपथ घेऊन या ठिकाणी या महाराष्ट्रातील तमाम मल्हार मावळे बाहेर पडतोय आणि आपल्याला आवाहन करतोय की शंड होऊ नका. जो अन्याय गेल्या अठ्याहत्तर वर्षामध्ये जमातीवर झाला, या अन्यायाला वाचा फोडण्याची ही निर्णायक वेळ आहे. हा लढा कुण्या एकट्याचा नाही, हा लढा एकीने लढण्याचा आहे. म्हणून या ठिकाणी राज्याच्या कानाकोपऱ्यातून जमात बांधव जमले आणि आज जेजुरीपासून या आरक्षणाच्या जागर यात्रेला सुरुवात होते. नऊ तारखेला महाराष्ट्राचा आराध्य दैवत पांडुरंगाच्या चरणी त्या ठिकाणी जाऊन या जागर यात्रेचा शेवट होईल आणि त्या ठिकाणी एका निर्णायक वळणावर या महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील धनगर जमातीच्या एका ऐतिहासिक लढ्याला सुरुवात होणार आहे. धनगर जमात बांधव त्या ठिकाणी आत्मक्लेश आंदोलन करणार आहे, आमरण उपोषण करणार आहे. माझी विनंती आहे आपल्याला, आपण आपल्याला जमेल त्या पद्धतीनं, जमेल त्या ठिकाणी या लढ्यामध्ये सामील व्हायचंय. हा लढा तुमच्या माझ्यासाठी नाही, आमच्या लेकरांसाठी, आमच्या भविष्यासाठी हा लढा आहे. म्हणून आपण ताकदीने सामील व्हावं. कुणाच्याही आमंत्रणाची वाट पाहू नये. कुणीतरी मला फोन करेल, कुणीतरी मला एस एम एस करेल, मला बोलावेल आणि मग मी त्या लढ्यामध्ये जाईल, असा विचार कुणीही करू नका. आम्ही या ठिकाणी आलोय, आम्ही तुम्हाला निमंत्रण देतोय. याच पद्धतीनं आपण इतरांना निमंत्रण द्या आणि या लढ्यामध्ये सामील व्हा. येळकोट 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 येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं.
ॲडव्होकेट.